वारली कलेला GI मानांकन मिळालेलं आहे. तर GI मानांकन म्हणजे जॉग्राफिकल इंडिकेशन, म्हणजे भौगोलिक संकेत. तर हे जे भौगोलिक संकेत मिळालेले आहेत ते कोणत्या कोणत्या प्रदेशासाठी आहे ही वारली कला किंवा कोणत्या कोणत्या प्रदेशामध्ये तिचा उगम झालेला आहे? तर एक आहे महाराष्ट्र, दुसरा आहे गुजरात, नंतर दादरा नगर हवेली म्हणजे केंद्रशासित प्रदेश आणि दीव दमण. हे चार ठिकाणं ठिकाणं टॅग झालेले आहेत, त्याला म्हणतो आपण जिओ टॅग. तर ते जी वारली कला आहे त्याच्यामध्ये जिओ टॅग देताना त्यांनी काही निकष लावले होते. तर मी तुम्हाला वाचून दाखवते की ते कशासाठी हे मानांकन मिळालेलं आहे. या प्राचीन आदिवासी कलेचे संरक्षण करणे, तिची सांस्कृतिक ओळख, पारंपरिकता आणि अस्सलपणा राखणे यासाठी GI टॅग दिला जात आहे. बघा, तिची पारंपरिकपणा आणि अस्सलपणा राखण्यासाठी, कारण आता डुप्लिकेशन खूप होत आहे. जर तुम्ही वारली कला जर पाहिलं आणि आदिवासी लोकांना जर वारली करताना जर तुम्ही पाहिलं तर ती खूप वेगळी कला आहे, ती खूप अतिशय सुंदर कला आहे, ती अतिशय काय म्हणूया निस्वार्थी भावाने काढलेले ते चित्र आहे किंवा अतिशय ज्या वेळेला आपले शहरातले लोक चित्र काढतात त्यावेळेला तुमच्या लक्षातच येईल की ही जी चित्रकला आहे ही वेगळी आहे आणि आदिवासींनी जी काढलेली आहे ती अतिशय वेगळी आहे. त्याच्यातले छोटे छोटे फरक बारकावे जर तुम्ही पाहिले तर त्याच्यामध्ये दिसतील तुम्हाला. आपण जेव्हा चित्र काढणार आहे, वारली ही कला शैली म्हणून तुम्ही वापरू शकतात. जेव्हा शहरातले लोक चित्र काढतील त्यावेळेला शैली म्हणून वापरा, पण तुमची दिनचर्या काढा ना त्याच्यामध्ये, जे काय तुम्ही पाहताय ते ते तुमचं जीवन काढा तुम्ही त्याच्यामध्ये. परंतु आदिवासी जे जगता आहेत, जे ते निसर्गामधले राजे आहेत, निसर्गामध्ये जगता आहेत, ते निसर्गासोबत जगता आहेत, ते मात्र काढण्याचं जे स्किल आहे, जे कौशल्य आहे ते आदिवासींमध्ये जास्त आहे, कारण ते जगलेले आहे आणि जी गोष्ट आपण जगलेली असतो ती आपल्याला मग चित्रकलेमध्ये चांगली साकारता येते असं मला वाटतं. आणि ह्या कलेमध्ये जर तुम्ही पाहिलं तर याच्यामध्ये दोन त्रिकोण असतात. त्रिकोण म्हणजे डोंगराचा त्यांनी सिम्बॉल घेतलेला आहे, गोल म्हणजे सूर्य किंवा चंद्र असतो. म्हणजे खूप छोटेसेच त्यांनी प्रतीक घेतलेले आहेत आणि त्या प्रतीकांनी सगळा तो कॅनव्हास ते भरून टाकतात आणि त्याच्यावर ते सगळं आयुष्य ज्याला म्हणतो आपण जीवन त्याच्यावर रेखाटत असतात. या कलेचं एक वैशिष्ट्य म्हणजे ह्याच्यामध्ये चेहऱ्यावरचे काही भाव दाखवले जात नाही, कारण ह्याच्यामध्ये चेहरा महत्वाचा नाहीच आहे, याच्यामध्ये महत्वाचं आहे माणसं आणि मग तो चेहरा कोणताही असू शकतो. असं त्याचा एक उद्देश आहे की हे जी लोक आहेत ही खूप वेगवेगळ्या कामांना जातात आणि म्हणून ज्या वेळेला ते कामावरून परत येतात त्यावेळेला सुद्धा ते नाचामध्ये सामील होऊ शकतात. त्याच्यासाठी तो तारपा डान्स केलेला आहे त्यांनी. तारपा जे नृत्य दाखवलेलं आहे ते त्या प्रकारचं केलेलं आहे की कोणीही माणूस येतो आणि त्याला जोडलं जातं, म्हणजे संघटन शक्तीचं ते एक प्रतीक आहे. तर अशा प्रकारचं जे वेगवेगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ट्रान्सपरंट असतात ते बघा. आता आपण जेव्हा घर काढतो त्यावेळेला भिंत काढणार, भिंतीला रंग काढणार, फार तर फार त्याला काहीतरी डेकोरेट करणार. परंतु वारली कलेमध्ये जेव्हा हे आदिवासी बंधू भगिनी आपल्या चित्र काढतात त्यावेळेला ती भिंत पण दिसते, त्याच्या आतली माणसं पण दिसतात, त्याच्या आतला संसार पण दिसत असतो. इतके बारकावे ते काढत असतात. म्हणजे जसे लहान मुलं चित्र काढतात बघा, इतक्या निष्पाप भावाने ते सगळे ट्रान्सपरंट म्हणतो आपण त्याला, तर तशा प्रकारची चित्र त्यांची असतात. आणि म्हणूनच आपल्या शहरातल्या लोकांपेक्षा ही चित्र नेहमी वेगळी वाटत असतात. शहरातले लोक जे आहेत ते चित्रांमध्ये खूप छोट्या छोट्या किंवा अगदीच विरळ गोष्टी काढत असतात, परंतु आदिवासी जेव्हा चित्र काढतात त्यावेळेला त्याचे खूप भरलेला कॅनव्हास असतो, खूप माणसं असतात, निसर्ग असतो, प्राणी असतात, पक्षी असतात, नदीतले सगळे जलचर असतात, असे सगळे लोक सगळे काय म्हणूया आपण त्या इकोसिस्टम, ते सगळी इकोसिस्टम बरोबर घेऊन ते काम करत असतात आणि कामाचा स्पीड, वेग सगळं ते त्या चित्रामधून दाखवत असतात. आहे की नाही छान? म्हणजे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत पण ते एकदम पण खूप इनोसन्सली दाखवत असतात. म्हणजे इकडे सूर्य पण काढतील, इकडे चंद्र पण काढतील, असं आपण, कारण आपण सगळे कल्चर्ड माणसं आहेत ना, आपल्या सगळ्या ज्या ओरिजिनल गोष्ट आहे त्याच्यावर लेअर लेअर चढत गेलेले आहे आणि म्हणून आपण असे झालेलो आहोत. परंतु ते जे लोक आहेत ते शुद्ध मनाचे आहेत. आणि म्हणून तुम्ही जर पाहिलं असेल, आता आम्ही बऱ्याच ठिकाणी घेऊन गेलो वारली पेंटिंगसाठी, दहा पंधरा वर्ष आम्ही त्याच्यामध्ये काम केल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की याच्यामध्ये काय फरक आहे. आणि बऱ्याच वेळेला ते जेव्हा चित्र काढायचे तेव्हा फॉरेनर्स जेव्हा यायचे तेव्हा ते तासन तास चित्र बघत राहायचे. तेव्हा आम्ही विचारायचो, ते फॉरेनरला पण विचारलो की नेमकं तुम्ही ह्या चित्रांमध्ये काय बघता आहात, हे की नाही, आपल्याला माहिती पाहिजे ना जर आपण त्यांच्याबरोबर काम करायचं आहे आपल्याला तर. आणि म्हणून आम्ही जेव्हा विचारलं त्यावेळेला त्यांनी त्या लोकांनी जे डिस्क्रिप्शन दिलं की सगळी संस्कृती जाणून घेण्याचा ते प्रयत्न करतायत, अस्सल संस्कृती काय आहे, खरा माणूस कसा होता ते बघण्यासाठी. म्हणे एकाने मला जापनीजने एका सांगितलं की आपलं ओरिजिनल जे आहे माणसाचं, हा नुसतं वारली किंवा आदिवासी किंवा दुसरे नाही, सिटीजन किंवा कोणी नाही, आपलं अस्सल पण जे आहे ना ते ह्या चित्रात आम्हाला दिसत आहे की हे असे होतो आपण. आपण चेहऱ्यांना महत्व देणारी माणसं नव्हतो, आपण फक्त त्या कामाला महत्व देत होतो आणि त्या कामामध्ये कोणताही माणूस असू शकतो. ही एक मोठी फिलॉसॉफी आहे असं त्यांनी मला सांगितलं. आणि त्यावेळेला त्यांच्या दृष्टीने जेव्हा आपण चित्र बघायला लागतो त्यावेळेला आपल्याला त्यांची ते चित्र समजत जातं. म्हणजे हे एकाने तर मला सांगितलं होतं, एका फॉरेनरनी, की हे it is directly coming from the subconscious, काय म्हणूया, सबकॉन्शियस माइंड मधून निघतं आहे. आणि अशी चित्र जी आहे ती व्हॅल्युएबल असतात, खूप जास्त महत्वाची असतात, म्हणून आम्ही ते बघत असतो. अशा प्रकारचं त्यांचं फिलॉसॉफी आहे. तर व्हिडिओचा पुढचा भाग आपण नंतरच्या भागात पाहूया, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. परंतु एवढी माहिती देणं तर गरजेचं असतं, म्हणून पुढचा भाग पहा तुम्ही, दोन्ही भाग पहा म्हणजे तुम्हाला याची माहिती मिळेल.